नमस्कार, मी Priyanka Veer Khamkar. तर लग्न सोहळा सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि लग्न सोहळा पार्ट 1 आपण तर पाहिलाच आहे, ज्याच्यामध्ये नवरीची घोडेस्वारी झाली, गावदेव सोहळा झाला आणि पूर्ण चांदक गावही त्यामध्ये दिसत आहे ड्रोन शूटिंगने. त्याच्यानंतर चांदकमधील आपण मंदिरं पाहिली, सगळे मंदिराचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर नवरी निघाली हॉलवरती, इथपर्यंतच आपण पाहिलं होतं. आता पार्ट 2 आज आपण पाहणार आहोत आणि पार्ट 1चाही रिकॅप करणार. तर पार्ट 1मध्ये मी एक मेसेज दिला होता, ज्याच्यामध्ये असं मी बोलली होती की प्रत्येक मुलीच्या बापाने आपल्या मुलीच्या पाठीशी जर राहिलं तर कुठल्याच मुलीचं आयुष्य सुंदर मी म्हणेल होण्यापासून कोणी रोखू शकत नाही. तर ते कसं अजून बहरदार होईल ह्याच्यासाठी प्रत्येक मुलीच्या बापाने, तिच्या फॅमिलीने आपल्या मुलींना पाठिंबा दिलाच पाहिजेत. आणि मुलींमध्ये सुद्धा जर खरंच ताकद असेल की आयुष्य नव्याने उभं करायचं, तर त्याच्यासाठी तिला तिच्या फॅमिलीची फार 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 गरज असते. त्यामुळे हा एक समाजासाठी आदर्श मी म्हणेल की एक माझ्या साईडून तर मी देते की बाबा तुम्ही स्वतःला खचून देऊ नका, पुन्हा नव्याने उभे उभे राहा आणि नवीन पालवी फुटा आयुष्यासाठी तुमच्या झटा, आणि त्याच्यासाठी मुलीच्या बापाने खंबीर राहिलं पाहिजे. तर आपला हा मेसेज त्या जे साधना वहिनी आहेत त्यांनी छान कमेंट दिली आपल्याला. ते माझ्या आत्याची मुलगी आहेत. तर त्यांनी अशी कमेंट दिली आपल्याला की खरंच माझ्या मामांचा मला अभिमान वाटतो आणि ते आदर्श पिता म्हणून आहेत म्हणून. तर त्यांच्या कमेंटसाठी धन्यवाद साधना वहिनी. आणि असाच सगळ्या जे माझे जे मेसेज आहेत तर त्यांना खूप त्या सपोर्ट करतात मला, तर त्याबद्दल खरंच खरंच thank you. तुम्ही सगळे पाठीशी आहात म्हणूनच तर मला पुढे जाण्यामध्ये मजा येते, तर thank you so much. तर ठीक आहे, चला आपण रिकॅप पाहूयात की आपण आता हे सगळे नवरीचं आपण शूटिंग बघितलेलं आहे. छान असं नवरी सजलेली आहे, घर वगैरे सगळं, घरातल्यांचे दर्शन, आता सगळ्यांना हसतमुख चेहरे आणि हे सगळं आपण गावामध्ये चांदकमध्ये चावडीमध्ये आपण पाहिलं. आपलं छोटंसं गाव आहे, ते ड्रोन शूटिंगमध्ये इतकं भारी दिसते आणि हसतमुख नवरी आणि करवली आपली <laughs> परी. तर हे सगळं आपण बघितलं. ठीक आहे, आपले सगळे मंदिरांचं दर्शन झालं, गावकरी होते गावातले सगळे लोक. तर आता आपण चाललोय ते म्हणजे हॉलकडे. बऱ्यात मी नवी पहाट. बघा नवरीची गाडी निघाली आहे.
आणि नवरी तर तुम्हाला माहीतच आहे कॅमेरा फेसिंग करायला किती उत्सुक असते, त्याच्यामुळे जिथून जिथून कॅमेरा समोर येतो तिथे छान स्माईल द्यायची एवढं माहीत होतं. त्याच्यामुळे मी ते कॅमेरावाले बघा स्कूटीने पुढे चालले. मला जेव्हा जेव्हा मी फेस करते तेव्हा बाय बाय करते, बाय बाय. तर आपले घुमटाचं मंदिर आहे चांदकमधील टर्निंगला ह्या, तिथून आपली गाडी निघाली आहे आणि चांदकच्या आता गेटजवळ येईल. ही शाळा क्रॉस केली, ग्रामपंचायत चांदक. तर खरं तर कॅमेऱ्यामध्ये आपल्याला चांदक पाहायला फार आवडतं, जे की चांदक कुठल्या कानाकोपऱ्यात होतं, जे यूट्यूबमुळे आता प्रचलित झालं असल्यामुळे सगळ्यांना फार आवडतात व्हिडिओ चांदकचे. चांदकचे शेत, चांदकचं धरण, चांदकमधली जत्रा, सगळ्या गमती जमती पाहायला फार आवडतात. आणि मला पण आता असं वाटतं चांदकला यावं, कधी एकदाच येते असं झालं. <laughs> तर चांदकला घेऊन खूप उत्साही आहे मी. आणि व्याजवाडीचे जे सरपंच आहेत त्यांनी पूर्ण लग्नाची जिम्मेदारी घेऊन अगदी घरच्यासारखी ही लग्नाची जिम्मेदारी पार पाडली. ते म्हणाले तुझं लग्न आहे म्हटल्यावरती ते कसं पाहिजे, फक्त हॉल नको आहे आपल्याला, तर हॉलच्या भोवतालचा जो परिसर आहे तोही खूप सुंदर आकर्षक हवा आहे, ज्याने की तुझं फोटोशूट होईल, तर ते एकदम सुंदररित्या होऊ शकतं. आणि जेवणासाठी पुणेकर आहेत सासरकडची मंडळी, त्याच्यामुळे जेवणासाठी हे हवं ते हवं, त्यामुळे जेवण तर इतकं सुंदर होतं ना, पण नवरी असल्यामुळे काहीही गडबडीमध्ये खाता नाही आलं, एकदम गडबड गडबडच होती सगळी. पण त्याचा गमती जमती मी तुम्हाला आज शेअर करणार आहे की नक्की काय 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 झालेलं आहे. ठीक आहे, तर आता नवरीची गाडी पोहोचलेली आहे आणि आपण बघा आता इथे सुद्धा ह्या हॉलमध्ये, हॉलही एकदम छान सुंदर प्रशस्त आणि ऐन पावसाळा असल्यामुळे सगळीकडे हिरवंगार वातावरण होतं. आणि इथे बघा, मग इथे जे फोनवरती बोलतात ना ते आहेत व्याजवाडीचे सरपंच संतोष पिसाळ म्हणून. तर इथे त्यांनी ना घोड्याला जम्प करायला सांगितलं आणि मी खूप थोडीशी घाबरतो ना आपण की पडू की काय म्हणून, तर त्यांनी घोड्याला 1 2 <laughs> 3, तर इतकं छान प्रकारे त्यांनी घोड्याला जम्प करायला सांगितलं. आणि त्यांना पण ते म्हणाले की झाशीची राणीसारखी बसलेस. म्हटलं हा, मग आपण कुठे कमी नाही पडणार, कितीही थकवा जाणू द्यात. आता लग्न सोहळा म्हटल्यावरती घोड्यानेच एवढं म्हणजे घोड्यावरती बसल्यानंतर एवढं एनर्जी लागते ना आपल्याला, स्वतःला तिथे स्टेबल ठेवण्यासाठीच खूप एनर्जी लागते, कारण घोडा असा नाचत असतो ना पूर्ण, आपण इकडून तिकडून तिकडून तिकडे, तर खूप डिफिकल्ट असतं हे घोड्यावरती बसायला. पण तो मान असतो त्या दिवशी, एक थाट असतो, त्याच्यामुळे अजिबात आपण स्वतःला जरासुद्धा वायबल करून जमत नाही. आणि त्यात लग्न सोहळा असल्यामुळे नवरीकडे सगळ्या नवरदेवाकडे सगळ्यांचे चेहरे असतात, डोळे लावून बसलेले असतात सगळे, त्यामुळे खूप सुंदररित्या सगळं शूटिंग वगैरे व्हायला पाहिजेत, कारण तो दिवस एकदम अविस्मरणीय दिवस ठरतो. तर नवरी तर आपण पाहिलीच, नवरी तर सुंदर आहेच, नवरदेव अह आपला नवरदेव सुद्धा देखणा आहे बरं का. तर इतका सुंदर ते शरददा जे आहेत तिकडे ते शरद, मी सगळ्यांची ओळख करून देणार आहे तुम्हाला. तर त्यांची गाडी येते म्हणजे नवरदेवाची एंट्री होते आणि मी तेव्हा घोड्यावरतीच असते. तर मग जेव्हा नवरदेवाची एंट्री होते तेव्हा घोड्यावरती बघा माझं हे होऊन त्यांना घोड्यावरती बसवण्यात आलं लगेच. आणि मग नवरदेवाचंही शूटिंग, नवरदेवाचे सिंगल सिंगल क्लिप्स घेण्यात आले छान छान. खरं तो दिवस किती मी म्हणेल की मौल्यवान असतो ना, की त्या दिवशी <clears throat> नवरदेवाची नवरीची जी काही हाऊस करायला पाहिजे ती करण्यात येते. आणि हो खरंच छान दिसत आहे त्या पेहरावामध्ये. त्यांनी छान असं ग्रीन कलरचं आमचं ठरलं होतं की साखरपुड्यासाठी ग्रीन कलरचा पेहराव करायचा, तर ते पेहराव करून आले होते खरं. आणि त्यांनी ह्याच्यावरती घोडेस्वारी केली आणि शूटिंग वगैरे केलं. आणि आता इथे घोडेस्वारी अहोंना आता घोड्यावरती बसवण्यात आलं, जे की अहोंना एवढं आवडत नाही खरं तर, ते नकोच म्हणत होते, पण त्या दिवशी मान असतो त्यामुळे बसावं लागतं. तर आपल्या सगळ्या करवल्या पण आहेत बघा. <laughs> तर हे सगळं इथे करवल्या वगैरे सगळ्या, ते बघा पियाताई आहेत, सगळ्या करवल्या छान छान एकदम नटून थटून आलेल्या आहेत, हातात नवरीसाठी भेट घेऊन. ते खूप सुंदर एकदम वाटतंय सगळ्या करवल्या बघून. अहो ना खूप बहिणी आहेत खरं तर. आणि हा जो सोहळा आहे तो पाहुण्यांचं आगमन सोहळा आहे. जेव्हा पाहुणे नवरदेवाकडचे येतात तेव्हा नवरीकडचे लोक त्यांना नारळ वगैरे देऊन त्यांचं एक स्वागत करतात, मान देतात, अशी पद्धत आहे लग्नामध्ये. तर हे सगळं मला काही आता पाहायला भेटलं नाही, त्यामुळे हा व्हिडिओ हा एकमेव सोर्स आहे जे मला आणि तुम्हालाही पाहायला मिळते, त्यामुळे आपण बघणार आहोत छानच. आणि ह्या नंदुबाई बघा व्हिडिओ काढत आहेत आणि इतके हॅप्पी फेसमध्ये दिसत आहेत, छान छान छान. आणि नवरदेवाकडचे सगळ्यांचं स्वागत इतकं छान झालं, मस्त झालं एकदम. आता इथे नवरदेवाकडचे सगळे हॉलमध्ये येताना त्यांचं ओवाळणी आणि स्वागत होत असतं. अलबेला सजन आयोरी, इतकं छान असं गाणं लावलंय ना त्यांनी. तर हे बघा हे छोटे मामा आहेत अहोंचे आणि त्या मोठ्या नंदुबाई आहेत, माझ्या सख्या बहीण आहेत त्या. तर गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे, हॉलच्या पुढेच गणपती दर्शन आहे, छोटंसं गणपतीची मूर्ती आहे आणि सुंदर त्याला सजवली होती त्या मूर्तीला आणि खूप सुंदररित्या त्यांनी तिथे डेकोरेशन केलं होतं. आणि नवरदेवाकडच्या लोक आणि नवरीकडच्या लोकांनी नवरदेवाचं स्वागत ओवाळणी करून करायचं असतं. तर आपल्या सुनंदा वहिनी आहेत ह्या, ते स्वागत करत आहेत, ओवाळणी करत आहेत. समोर ज्या आहेत त्या शोभा मावशी आहेत.
तर आता सुनंदा अक्का ओवाळत आहेत. अलबेला सजन आयो रे. तर गाणी पण त्यांनी छान सुटेबल लावली आहेत, जी काही सिच्युएशनला धरून आहेत. खूप सुंदर. गळ्यातली माळ फार छानच वाटते ना, एकदम सूट झालं. आणि हे लग्नाचं शॉपिंग सगळं मला विचारून केले त्यांनी की हा सूट घेऊ का, हा ड्रेस घेऊ का. लग्नामध्ये सगळं आम्हाला मॅचिंग करायचं होतं, त्याच्यामुळे सगळं चॉईस केलेलं आहे मी. <laughs> तर बघा, तर खूप हॅप्पी फेसने त्यांची सगळ्यांची एंट्री होते हॉलमध्ये. खूप सुंदर सुंदर त्यांनी स्वागतासाठी सगळं हॉल इतका छान सजवला होता ना की मी पाहून मीच खुश झाली की म्हणजे सगळं खूप छान जिम्मेदारी त्यांनी पार पाडली मी म्हणेल. खूप सुंदर. संतोष पिसाळ यांचं विशेष कौतुक करते मी हा माझ्या लग्न सिरीजमध्ये, कारण सगळे रिलाय झाले ना तर फक्त त्यांच्यामुळे. माझ्या आईवडिलांना, भावांना काही करायची गरज नाही लागली. ते एकदम निवांत होते, सोहळा डोळे भरून पाहत होते. आणि ही जी एंट्री आहे ना आहोंची, ती मी एका कॉर्नरमधून बघत होते, कारण माझी एंट्री झाली होती आणि एक वरती खिडकी होती स्टेजच्या वरती, वधूपक्ष आणि वरपक्ष, त्यामध्ये वधूपक्षाच्या इथून मी वरून पाहत होती आहोंची एंट्री ही. आता नवरी आलेली आहे. आता साखरपुडा सोहळा. आता साखरपुडा सोहळ्यासाठी हिरवीगार साडी आमच्याकडे नेसतात, तर हिरवीगार साडी आणि लाल कलरचं कॉम्बिनेशनमध्ये, लाल आणि हिरवा कॉम्बिनेशन, आणि हातामध्ये मेहंदी, चुडा, गजरा आणि साऊथ इंडियन असल्यामुळे कंबरपट्टा, साज आणि नथ तर असली पाहिजेत, आपण महाराष्ट्रीयन आहोत. तर कलश पूजन चालू आहे इथे. खूप सुंदर असं हे सगळे क्षण मला तर पाहायला मिळतात आणि मला नेहमी पाहत राहावं वाटतं. मला असं वाटतं ना की प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं ना यार, आपलं लग्न छान असं थाटात व्हायला पाहिजे. तर हे क्षण का नाही कोणी जपून ठेवायचे. तर खूप सुंदर वाटते बघा. आणि नवरीचा मेकअपही छान करण्यात आला आहे. ज्योती जगताप म्हणून वाईच्या आहेत, त्यांनी मेकअप केला आणि सुंदर असा माझा फेस लुक दिसत आहे. सकाळी त्यांनी मेकअप केला होता आणि तो म्हणजे बऱ्यापैकी टिकला, काही करायची गरज नाही लागली. सेकंड टाईम तो राहतो लाँग टर्मसाठी. ते नवरदेवाकडचे सगळे पाहुणे, नवरीकडचे सगळे पाहुणे बॅकग्राऊंड स्टेजवरती बसलेले दिसत आहेत. आणि इथे नवरीला हळदी कुंकू लावून नवरीला मान देतात. नवरीला जे काही त्यांनी काय बोलतात ते फळं फुलं आता इथे ओटी भरत आहेत.
तर आपण बघत आहोत हे. ते पान सुपारी देत आहेत. किती छान सिनेमॅटिक शूट केलं ना, एकदम भारी वाटतं ना असं. तेव्हा काय काय आणले आपण आता तरी बघूयात निदान निरखून निरखून काय होतं. जे दिलं होतं ते बघायलाही वेळ नव्हता. वाव, खूपच सुंदर. तर आपल्या इथे बघा, त्यांनी येताना खामकर पेढे घेऊन आले होते, त्यामुळे मला भरपूर पेढे चारलेत सगळ्यांनीच. हे शरद जे आहेत, जे आमच्या लग्नामधली एक दुवा म्हणेल मी, आणि खूप सुंदर त्यांचा स्वभाव आहे आणि एक गव्हर्मेंट अधिकारी आहेत हे खरं, आणि एक उत्तम व्यक्ती, आदर्श व्यक्ती म्हणू शकतो आपण. आणि दोन्ही फॅमिलीमधला त्यांनी मेळ घातला आणि एक चांगल्या अप्रोचने छान असं सोहळा करायचं ठरवलं आणि सगळ्यांनी त्याची संमती दिली आणि म्हणून आपण हा सोहळा पाहतोय. तर आता इथे सुपारी फोडण्याचा कार्यक्रम आहे, जो विठ्ठल नानांनी सुपारी इथे फोडलेली आहे. इथे आपला बारक्या दादा आहे, बारक्या दादा मंत्र म्हणत आहेत, मम म्हणा कदा सावररी. त्यानंतर आता नवरदेवाकडचे जे महिला वर्ग आहेत ते नवरीला सगळे फळं वगैरे हे सगळं देऊन नवरीला काय बोलतात, मान देण्यात येतो इथे पण. तर ह्या मामी आहेत, ज्या मोठ्या मामी, ह्यांनी अहोंना आईसारखं सांभाळलं आहे. ह्या छोट्या मामी आहेत आणि खूप प्रेमळ आहेत सगळेच जण, की त्यांचं कौतुक मी करेल तेवढं कमीच आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये, कारण मला असं काही सासरकडची म्हणून असं वाटलं नाही, आपल्या घरचीच आहेत अशी पहिल्या दिवसापासून आमची अशी घष्टण झाली आणि त्यांनी मला इतकं छान सगळ्यांनी सांभाळून घेतलं एकदम, की खूप भारी, म्हणजे एकदम फ्रेंडली आहेत सगळेजण. आणि तर तिकडे आमच्या जाऊबाईंनी मला फोन करून विचारलं होतं, तुला जाळी हवे का, आणू का? तर जाळी हा प्रकार आमच्यासाठी नवीन आहे, पण म्हटलं ठीक आहे. तर हे बघा, खूपच म्हणजे जी जाळी आहे ती खूप भारी दिसते खरं आणि सुंदर वाटत होतं ते एकदम नवरीला जाळीमध्ये.
मेहंदीचा चढला ग, हिरवा चुडा भरला ग, रंग मेहंदीचा चढला ग, झाली लगीन घाई, आता झाली लगीन घाई, अहो सुपारी फुटली नवरी लाजली, हळदीन पिवळी.
नवरी एकदम क्यूट दिसते, सगळा डोक्यावरती गजरेच गजरे आणि तिचा चेहरा असा गोंडस सुंदर चेहरा असा गजऱ्यांमध्ये, गजऱ्याच्या जाळीमध्ये छान वाटतो ना. तर हे सगळे काळे फॅमिली आहेत, म्हणजे अहोंच्या मामांची काळे फॅमिली आहे, पुण्यामध्ये काळे म्हणून फेमस आहेत ते सुद्धा. ह्या माझ्या जाऊबाई आहेत, ह्या सुद्धा जाऊबाई आहेत. तर पेढे खाऊन खाऊन माझं तोंड एकदम असं कसे हसू मी आता असं झालं होतं.
कशी हसणार कशी ना. तर हळदी कुंकवाने एकदम चेहरा भरून गेला होता आणि तरी पेढा खाऊन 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 माझं कसं झालं होतं. आणि ह्या माझ्या सख्या नंदुबाई आहेत, मोठ्या प्राजक्ताताई. बास बास बास, खूप पेढे खाल्लेत मी. किती सुंदर दिसते बघा वरण. आणि नथही सुंदरशी नाजूक होते. आपल्या सगळ्या करवल्या बघा पाठीमागे. दिव्याने आपल्याला छान मेहंदी काढली. तर आता हे नवरा नवरीचं शूटिंग स्पेशल, कारण तो एकच दिवस असतो मी म्हणेल की जेव्हा स्वतः म्हणजे बोलतात ना असं एक स्पेशल पर्सन म्हणून आपण एकमेकांकडे बघतो, त्याच्यानंतर फक्त रुटीन, शेड्यूल, जबाबदाऱ्या एवढंच चालू होतं. तर इथे बघा मला आमच्या दोघांना फोटोग्राफर सांगतो एकमेकांकडे पहा, तर आम्हाला हसायला येते. तर खूप छान शूटिंग केलंय आणि गाणंही फार छान लावलंय, मला फार आवडतं हे गाणं. छेडी हा कारवा. आणि काय बोलतात, दोघंही देखणे असल्यामुळे शूटिंग इतकं जबरदस्त आलंय ना. बघा ह्याचा एक फोटो आलेला आहे, खूप सुंदर वाटतो तो फोटो. खूप छान वाटतात ना अहो असे, म्हणजे किती एकदम असं वाटतं की आहा तुम्ही तसंच करत असा, आम्ही फक्त बघत बसतो. <laughs> तुम्ही छान असं मुमेंट्स फक्त करा, स्लोमोमध्ये बघायला आवडतात आम्हाला. त्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन, माझे एक्सप्रेशन, नंतर त्यांचे एक्सप्रेशन, रिॲक्शन असतं ना, रिॲक्टिव्ह एक्सप्रेशन, ते पाहायला फार आवडते मला, तर आवडतं बाबा. आणि प्रत्येकाने हे क्षण मी म्हणेल पुन्हा पुन्हा जगले पाहिजे. खरं तर आपल्याला असं वाटतं की लग्नामध्येच फक्त नाही, तर कुठल्याही वयाच्या टप्प्यामध्ये तुम्ही हे शूटिंग करा, आपल्या स्वतःसाठी करा आणि छान दिमाखात राहा. मला खूप आवडतात हे क्षण पाहायला आणि मला हसायला पण येत होतं खूप, कारण ते लाजरे आहेत थोडेसे, लाजळू आहेत थोडेसे, म्हणजे असं त्यांच्या चेहऱ्यावर लगेच स्माईल येते. तर आता इथे आमचं ठरलं होतं की हिरव्या कलरचा पेहराव घालणार, पण आहोंनी त्यांना सगळ्यांनी चेंज करायला लावलं म्हणून इथे आता ते सूट घालून आले. ते माझ्यासाठी सरप्रायझिंग होतं डायरेक्ट की अरे आपलं तर ठरलं होतं ना ग्रीन कलरचं, तर ते असं झालं. असं गमती जमती काहीसे असे सगळं चालू असतं. आता इथे आम्हाला चालायला सांगितलं होतं हात धरून, आणि खूप छान दोघंही स्माईल करतात बघा. मला तर काय सांगा, फक्त कॅमेरा धरून आहे मी लगेच, पण नाही हे रिअल एक्सप्रेशन आहेत माझे. मला खरंच असं त्यांच्याकडे बघून असं म्हणजे बोलतात ना. तर आता आहे हळदी आणि हळदीचा पार्ट 3 आपण बघणार आहोत लवकरच. तर आपला इथे साखरपुडा सोहळा संपन्न झाला आहे, त्यामुळे हळदीचा पार्ट 3 पाहायला विसरू नका. ठीक आहे, चला मग तोपर्यंत बाय.